उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचे Shiv Sena भाजपा महायुतीचे उमेदवार Gajanan Kirtikar यांनी आज जोरदार प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी Gajanan Kirtikar यांच्यासह अर्ज भरण्यासाठी Shiv Sena नेते आणि मंत्री सुभाष देसाई, Mumbai भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार, विभाग प्रमुख आणि आमदार अनिल परब यांच्यासह महायुतीचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. आणि यावेळी त्यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे यांनी.
Gajanan Kirtikar आज फार मोठ्या प्रमाणात आपले कार्यकर्ते आणि समर्थकांसह इथे आलेले आहेत. अर्ज भरणार आहात, उत्साह नक्कीच कार्यकर्त्यांमध्ये आहे. भाजप असेल, इतर अनेक जे युतीतले घटक आहेत ते सगळे तुमच्यासोबत आहेत, काय सांगाल?
Shiv Sena, भाजप, आरपीआय हे सर्व यांच्या कार्यकर्त्यासकट मोठा कार्यकर्त्यांचा फौजफाटा अत्यंत तळमळीने आणि प्रामाणिकपणे कामाला लागलेले आहे आणि आमची निवडणुकीमधली ही खरी ताकद आहे. या ताकदीवरती आम्ही निवडणूक जिंकणार आहोत.
संजय निरुपम म्हणतात की तुम्ही दिसत नाही आहात आणि वेगवेगळ्या टीका ज्या आहेत त्या आता निवडणुकीचा माहोल आहे त्या निमित्तानं पाहायला मिळतात, काय सांगाल त्याविषयी?
संजय निरुपमला टीका करण्याची सवय आहे, आयुष्यभर तेच केलेलं आहे. टीका करत करत स्वतःचं Mumbai शहराचं त्यांनी अध्यक्षपद गमावलं.
आत्ताची जी निवडणूक आहे तर वेगवेगळे मुद्दे समोर आहेत. उत्तर पश्चिम Mumbai असेल किंवा Mumbai तले अनेक घटक आहेत त्यांना एकत्र घेऊन पुढे जाताना कोणकोणते महत्वाचे मुद्दे लक्षात घ्याल?
सगळ्यात मोठा प्रश्न असतो हा उपनगरवाल्यांचा, तो रेल्वेचा असतो. रेल्वेमध्ये सुधार करणं, रेल्वेमध्ये रेल्वेच्या प्रवाशांना फार चांगली सुधारणा देणं ह्या दृष्टीने माझा प्रयत्न आहे. वर्सोवा खाडी आहे, त्या ठिकाणी जे गाळ साठलेलं आहे त्याचं ड्रेजिंग करायचं आहे, तो मोठा खर्च आहे. पोस्ट ऑफिस बनवायचे आहेत, असे अनेक प्रश्न आहेत. केंद्र सरकारच्या जमिनी आहेत, त्याच्यामध्ये झोपड्या बसलेल्या आहेत, त्या निष्कासन करून त्या ठिकाणी पुनर्वसनाचा कार्यक्रम करायचा आहे.
हा जो निवडणुकीचा माहोल सध्या पाहायला मिळतोय, अर्ज भरला जातोय आणि अतिशय जोरात महायुतीच्या उमेदवाराला सहाय्य करण्यासाठी कार्यकर्ते असतील आणि इतर अनेक घटक जे आहेत ते समोर आल्याचं पाहायला मिळतंय. व्हिडिओ रवी चव्हाण सह सुस्मिता फताणे, झी मीडिया, Mumbai.